नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मराठी महिन्याची अखेर ही अमावस्येने होत असते. आता सध्या पहिलाच मराठी महिना अर्थात चैत्र सुरू आहे. तर या चैत्र महिन्याची अमावस्या येत्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारच्या दिवशी आलेली आहे. तसंच या दिवशी घराच्या सुखसमाधानासाठी म्हणून आपल्याला काय काय उपाय व सेवा करता येतील याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व काही तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी पहाटे तीन वाजून अडतीस मिनिटांनी चैत्र अमावस्या सुरू होईल. ती मध्यरात्री उशिरा एक वाजून एक मिनिटांनी संपेल, म्हणजे रविवारी अमावस्या असेल. तर अमावस्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या आपल्याला एक काम करायचं आहे, ते असं की आंघोळीच्या अगोदरही आपल्याला घरातील जी काही जाळी आहेत ते काढून टाकायचे आहेत. जाळी जळमट असतील ते अमावस्येच्या दिवशी झटकायचे आहेत. कुठे जाळी वगैरे असेल नसेल तरीही आपल्याला सगळीकडे घरामध्ये झाडू फिरवून घ्यायचं आहे. घर थोडं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जे काही रद्दी वगैरे असेल, भंगार वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला सकाळी आंघोळीच्या अगोदरच काढून ठेवायचं आहे आणि ते देऊन टाकायचं आहे. यामुळं घरातील अलक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. अमावस्या ही तिथी वाईट नसून अत्यंत शुभ मानली जाते. आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील याच मुहूर्तावरती करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्याने आपल्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट बाधा असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. किंवा खडे मीठ पाण्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालेल. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर प्रथम उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा. दरवाजा असेल तर तो देखील पुसून घ्यायचा. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हळदीचं पाणी शिंपडायचं, कारण की आपल्या उंबरठ्यावर आपल्या पितरांचा वास असतो आणि अमावस्या तिथीला पित्र जे असतात ते आपल्या पृथ्वी तलावर येत असतात. अमावस्येच्या दिवशी न विसरता तुम्हाला तुमच्या घरातील फरशी पुसायची आहे. फरशी पुसत असताना त्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ टाकल्यामुळं आपण जी फरशी आहे तर त्यावरची जी नकारात्मकता आहे ना ती दूर होते आणि घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होतात आणि आपल्या घरावरती काही दोष असतील तर ते दूर होतात आणि पाण्या या पाण्याने फरशी पुसल्यामुळे आपल्या घरामध्ये छोटे छोटे जीवजंतू देखील येत नाहीत. काहीतरी उन्हाळ्यामध्ये मुंग्या येतात, मच्छर येतात, तर त्यांचं प्रमाण देखील कमी होतं. तर बघा, त्यासाठी या दिवशी तुम्हाला मिठानं आणि हळदीनं आपल्या घरातील फरशी किंवा काही ठिकाणी लादी म्हटलं जातं, ही लादी अवश्य पुसून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आणि आपला मुख्य दरवाजावर एक चौमुखी दिवा लावायचा. बघा, दिवा लावताना त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकण्याचा प्रयत्न करा. मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल जे कुठलं तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील आवर्जून टाकायचे. अशा पद्धतीने एक चौमुखी दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन दिवे लावा आणि उंबरठा सुशोभित करा. त्यानंतर बघा, अजून काही ठिकाणी आपल्याला दिवा हा लावायचा असतो, तर तो कुठे, तर तो तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, हरकत नाही, पण दिवा प्रज्वलित सकाळी करायचा आहे. सहसा आपण काय करतो, संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावतो, पण अमावस्येच्या दिवशी सकाळी देखील दिवा आपल्याला लावायचा असतो. त्यानंतर बघा, स्वयंपाकघर म्हटलं तर अन्नपूर्णा मातेचा त्या ठिकाणी वास असतो. जेव्हा अमावस्या असते तेव्हा गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ घासून आपल्याला कपड्याने कोरडा करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर किचनच्या भिंतीवरती हळदीनं स्वस्तिक काढावं. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते आणि स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जातं. त्यासाठी किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. गॅसची पूजा करताना तुम्ही एखादा मातीचा दिवा देखील आपण किचनमध्ये लावू शकतो आणि त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. अमावस्या दिवशी जमलं तर सकाळ व संध्याकाळ दोन्ही वेळेला पूजा करता आली तर खूप चांगलं आहे. पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचं स्मरण करायचं आहे. थोड्या वेळासाठी पेटता इतका जरी आपण त्यामध्ये तेल टाकलं तरीही चालणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटं जरी दिवा प्रज्वलित राहिला तरीही चालणार आहे, पण दिवा मात्र आपल्याला आपल्या किचनमध्ये लावायचा आहे. आता पुढची गोष्ट कोणती बघा, आपल्या देवघराजवळ देखील दिवा लावायचा. अर्थात पूजेच्या वेळेस आपण तो लावणारच आहोत, पण पूजेला थोडासा वेळ असेल तर अगोदर दिवा देवाजवळ दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार तेव्हा तुम्ही लवकरात लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी सर्व देवांना पंचामृतानं अभिषेक घालावा, खूप उत्तम असतो. या दिवशी कुंकुमार्चनही केलं जातं. असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्ही या दिवशी नक्कीच करून पाहायचे आहेत. किचनमध्ये जिथे आपण मातीचा माठ भरून ठेवतो ना, म्हणजे पाणी भरून ठेवतो, तर तिथं देखील पितरांचा आशीर्वाद असतो असं सांगितलं जातं. त्यामुळे तुमचा माठ किंवा पाणी भरून तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळी एखादा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा जो आहे तर तो उचलून ठेवू शकता. अशा प्रकारे देखील आपण उपाय केले तर देखील आपल्याला पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर आठवा उपाय बघा, अमावस्येच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानंतर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. तसंच असे केल्याने तुमच्या आर्थिक भरभराट होते, कर्जातून मुक्ती देखील मिळते. तसंच सूर्यदेवाला अर्घ द्या. असं केल्यानं देखील घरातील दारिद्र्य दूर होते आणि संध्याकाळी तुम्ही तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर काही ठिकाणी आपल्याला स्वस्तिक देखील काढायचं आहे. तर पहिलं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतर दुसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून किचनमध्ये तुम्ही शेगडीवर काढा किंवा किचनच्या टाईल्सवर काढलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला किचनमध्ये हे काढायचं आहे. त्याची देखील हळदी कुंकू पूजा वा वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तिसरं स्वस्तिक येतं ते तुळशी मातेजवळ आहे. चौथं जे आहे आपल्या देवघराजवळ आणि पाचवं जे स्वस्तिक आहे ते तुमच्या तिजोरीवर, जिथं तुम्ही महत्त्वाचे कागदपत्र वगैरे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक हळदी कुंकवाने काढायचं आहे. अशा पद्धतीने स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवांची जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात, शक्यतो सकाळी लवकरच करण्याचा प्रयत्न करा, पण तरीही तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्हाला तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा देवांची देखील आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. स्वच्छता म्हणजे काय, तर दररोज आपण देवांना आंघोळ घालतो, पण अमावस्येच्या दिवशी देवघरातलं सगळं सामान बाहेर काढायचं, जसं की पुस्तकं आहेत, विविध प्रकारचे ग्रंथ आहेत, ते सर्व स्वच्छ करायचे. आणि काय करायचं बघा, त्यासाठी तुम्ही अमावस्येचा दिवस निवडावा, म्हणून अमावस्येच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही हे सकाळी करू शकता, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी देवघर स्वच्छ करावं. त्यामुळं तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं असेल तर अमावस्येलाच लवकर करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी देवांना हळद लावून आंघोळ घालायची, पंचामृतानं स्नान घालायचं. आंघोळ झाल्यानंतर देवांना त्यांच्या त्यांच्या जागी ठेवून द्यायचं आणि तुमची जी काही पूजा आहे ती तुम्हाला करायची आहे. आता पूजेमध्ये लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा अमावस्येच्या दिवशी केल्या जाणाऱ्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने श्रीसुक्तम, कुंकुमार्चन, श्रीयंत्र असेल त्यावर करा, देवीचा टाक असेल त्यावर करा, पण कुंकुमार्चन हे अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेची जेवढी आपण सेवा करणार आहोत तेवढीच विष्णू भगवान विष्णूंची देखील करायची आहे. त्यामुळं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील घरामध्ये करायचा आहे. त्यासोबतच देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा शक्यतो तुम्ही अखंड स्वरूपात म्हणजे रात्रीपर्यंत तो तेवत राहील याची काळजी घ्या आणि अगदीच जर विझला तर हरकत नाही आहे. त्यानंतर तुमचा जो पुढचा उपाय आहे तो घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आहे, जो आपण की अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. तर आपलं जे टॉयलेट बाथरूम आहे तिथे सगळ्यात जास्त नकारात्मकता असते, त्यामुळे एका काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ भरून ठेवायचं आहे टॉयलेट आणि बाथरूममध्ये. बघा, ते आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं नाही आहे, तर ते उघडंच ठेवायचं आहे. त्यानंतर पुढच्या शनिवारी किंवा दर अमावस्येला हे मीठ आपल्याला पाण्यात टाकून द्यायचं आहे. त्या जागी ती वाटी स्वच्छ धुवून पुन्हा त्यामध्ये मीठ भरून ठेवायचं. असं आपल्याला सातत्याने करायचं आहे, जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही. बघा, मीठ म्हटलं तर जंतुनाशकांना मारण्याचं काम देखील करत असतं, त्यामुळे आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये मीठ ठेवल्यानं आपल्या आरोग्याशी संबंधित ज्या तक्रारी आहेत त्या देखील दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर हा देखील उपाय तुम्ही करून पहा. त्यानंतर बघा, पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला दहीभात ठेवायचा आहे. आपल्याला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. अगदी कावळा नाही आला तर दुसरं कोणतेही पक्षी खाऊन गेले तरी काही हरकत नाही आहे, त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका आणू नका, पण आपल्याला पक्ष्यांसाठी दहीभात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरून देखील दहीभाताचा उतारा करायचा आहे. अमावस्या या तिथीला आपल्याला दहीभात घ्यायचा आहे, बिना मिठाचा थोडासा भात आपल्याला शिजवायचा आहे. त्यामध्ये चमचाभर दही घालायचं आणि या दहीभात दुपारी तीन वेळा मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून आपल्याला या दिवशी तुम्ही हा बारा वाजण्याच्या आत कधीही तुम्ही टेरेसवरती, गार्डनमध्ये किंवा तुम्हाला जिथे कुठे पक्षी येतात त्या ठिकाणी ठेवायचा आहे तो भात. आणि त्यामुळे आपल्या घरातील पीडा दूर होते, त्यासोबतच आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील लाभतो, पितृदोष देखील दूर होतो. फक्त आपल्याला हा जो भात आहे तर तो पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. या व्यतिरिक्त नारळाचा उतारा देखील तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरून करू शकतात. नारळाचा उतारा करताना त्यावेळी त्रिशूळ काढायचं, तुम्ही अष्टगंधानं काढू शकता किंवा शेंदुरानं सुद्धा काढू शकता. अशा प्रकारे त्रिशूळ काढल्यानंतर सात वेळेस फिरवायचं आणि एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. फक्त तो कुणाचा अपघात होणार नाही अशा ठिकाणी ठेवू नये. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे किंवा ज्यांच्यावरती शनीचा प्रभाव आहे तर अशा लोकांनी किंवा ज्या लोकांना साडेसाती सुरू आहे त्यांनी या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दे मोहरीच्या तेलाचा दिवा एक लावायचा आहे. त्या ठिकाणी बसून पितृसूक्त म्हणणं शक्य असेल तर पितृसूक्त म्हणावं किंवा ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तरी चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आपल्याला लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी हा होम आवर्जून करावा. सूर्यास्ताच्या वेळेला तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचे, त्याच्यावर दोन कापूरवड्या, थोडंसं तूप टाकायचं, दोन लवंगा, एक तमालपत्र तुम्ही बारीक कापून टाकू शकता आणि त्याचा होम करायचा आणि तो तुमच्या घरामध्ये वातावरण शुद्धी होईल. काप कापूर नकारात्मकता दूर करते आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे तुम्ही नक्की प्रत्येक अमावस्येला घरामध्ये होम करत जा. तुम्ही कोणताही उतारा करून आल्यावर घरी आल्यानंतर ज्यांनी कोणी हा उपाय केलेला आहे घरातला, तर त्यांनी हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं, देवाला नमस्कार करायचा असतो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान नक्की करू शकता. बघा, दानाला विशेष असं महत्त्व असतं. त्यातल्या त्यात सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी अन्नदान करता आलं तर नक्कीच करावं. अन्नदान करायचं म्हणजे खूप केलं तरच त्याचं पुण्य मिळतं तर का नाही. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काहीतरी खाऊ घातलं म्हणजे बिस्किटचा पु पुडा वगैरे दिला तरीसुद्धा चालतं. पण दान हे नेहमी गरजू व्यक्तीला करावं. आपलेच कोणीतरी नातेवाईक किंवा आपण त्यांना घरी जेवायला बोलवतो असं तर त्याचं जास्त एवढं फारसं फळ आपल्याला मिळत नाही. दान कोणाला करावं तर खरंच ज्याला गरज आहे अशा व्यक्तीला दान करावं. तर लक्षात ठेवा, दान केल्यानंतर ते गुपित ठेवावं, प्रत्येकाला सांगत फिरू नये मी हे दान केलं ते दान केलं. फूल ना फुलाची पाकळी ते आपल्याला गुपितच ठेवायचं आहे, हे सदैव लक्षात ठेवा. अमावस्याला तुम्ही कोहळा देखील बांधू शकता, त्याचे देखील अनेक फायदे आहेत. कोहळा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधला जातो, ज्यामुळे आपल्या घराला दुष्ट शक्तीपासून संरक्षण मिळतं आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहतं. स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा आणि कोहळ्यावरती दोन्ही बाजूंना ओम किंवा स्वस्तिक चिन्ह काढायचं. स्वस्तिक चिन्ह हे तुम्हाला ओल्या कुंकवाने तुम्ही काढू शकता किंवा ओम चिन्हसुद्धा ओल्या हळदीने काढू शकता. गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आणि आपल्याला लाल वस्त्रामध्ये बांधून मुख्य दरवाजावरती लटकवायचं आहे, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. तो कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलावा. जेव्हा तो खराब होईल तेव्हा तो कोहळा सूर्यास्तानंतर हा बांधावा. तर मैत्रिणींनो, सेवा करा. सेवा केल्यानं आपल्याला मेवा हा मिळतच राहतो. तसंच आता या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.